Deglur तालुक्यातील करडखेड येथील छत्रपती संभाजी महाराज चौक येथे रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीने आक्रोश रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रमुख मागणी म्हणून देगलूर ते हानेगाव रस्ता मजबूतीकरण करणे व रुंदीकरण करणे, देगलूर ते मुक्रामाबाद रस्ता मजबूतीकरण करणे व रुंदीकरण करणे, बल्लूर फाटा ते मानूर रस्ता मजबूतीकरण व रुंदीकरण करण्यात यावे असे निवेदन प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आले व प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी अनेक पक्षाचे व संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
एक घटना घडत आहे, लोकप्रतिनिधीचं काम नाही का? काय काय कमी आहे आपल्या मतदारसंघामध्ये? काय होत आहे? रस्त्याची गरज आहे का नाही? मग आता हे आंदोलन बघून आज लोकमतला का पुण्यनगरीला बातमी आहे, राष्ट्रीय देश उन्नतीला राष्ट्रीय महामार्गाचं काम.
जवळपास ते 800 कोटीचं काम आहे, ते यापूर्वी मंजूर झालेलं आहे आणि त्याची निविदा जी आहे मंत्रालया स्तरावर म्हणजे दिल्ली स्तरावर ते प्रोग्रेसमध्ये होती, त्याच्यामुळं आपल्याला इतका वेळ लागलेला आहे. आजच्या डेटला त्याची निविदा जवळपास जवळपास पूर्ण होत आलेली आहे. त्या कामाचे जे L1 कंत्राटदार आहे त्यांची नियुक्ती पण जवळपास आता 2 महिन्यामध्ये होऊन जाईल आणि 2 ते 3 महिन्याच्या नंतर दिवाळीच्या नंतर हे आपला जो सिंगल रोड आहे तो डबल रोड होऊन जाईल. नव्याने पूर्ण काम हे तात्काळ सुरू होईल. आणि राहिला आता जो प्रश्न आहे दुरुस्तीचा, आता आम्ही ऑलरेडी आता तुमच्या मागणीनुसार दुरुस्ती सुरू केलेली आहे. आता पावसाळा सुरू असल्यामुळे डांबरीकरणाने आम्हाला खड्डे भरता येणार नाही. जसं पावसाळा संपेल पूर्ण आम्ही डांबरीकरणाने रस्ते भरून देऊ, हे विभागामार्फत आपल्याला आश्वासन.
नाही, हे जे चालू आहे यंत्रणा चालू आहे ते शेवटपर्यंत जाऊ द्या सर, शेवटपर्यंत यंत्रणा चालू आहे ते शेवटपर्यंत.
आता ही जी यंत्रणा चालू आहे 100% आता जी यंत्रणा चालू आहे ती पूर्ण झाडे झुडपं पूर्ण काढून घेतील, पूर्ण ते खड्डे वगैरे असे कंटिन्यूस चालू राहतील.
हा, शेवटपर्यंत, ओके ओके, शेवटपर्यंत.
विभाग उपविभाग देगलूर. आमचं करडखेड ते हानेगाव खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. पावसाळा असल्यामुळे खडी आणि मुरमाणी हो
अरे बोलू द्या की.
आमच्या कामाची मंजुरी नसल्यामुळे इतका विलंब झाला खड्ड्याच्या कामाला. आता मंजुरी मिळालेली आहे खड्डे बुजवण्याच्या कामाला. सध्या पावसाळा असल्यामुळे खडी आणि मुरमाणी बुजवतोय आम्ही खड्डे. जसा पाऊस कमी होईल, ऊन वगैरे पडेल त्यावेळेस आम्ही खड्डे डांबरानी बुजवून घेऊ. हानेगावच्या पुढचा जो सेक्शन आहे तिथे सुद्धा बुजवून घेऊ आम्ही. आणि हा ते मानूरचं चालू झालेलं आहे बल्लूर पासून ही पूर्ण हो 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 ते पण करून घेणार आहोत आम्ही. आता इथून करडखेड पासून सुरू झालेलं आहे काम, शेवटपर्यंत करू आणि हे वर्षभर चालू राहणार. हे बुजवलेले खड्डे परत उघडले समजा, उघडणारच काही, ते परत आम्ही बुजवून घेऊ. वर्षभरासाठी ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे खड्डे बुजवायचं. आणि वारंवार काही कमी जास्त असेल सर्व नागरिकाकडून, सर्व सन्माननीय सदस्याकडून स्वागत आहे, सुचवा आणि काम पण करून घ्या, आम्हाला पण मार्गदर्शन करा, सूचना द्या.
काही हरकत नाही सर, तुम्ही सुरुवात केलेली आहे. तर आपले जे नाही आपले जे मागण्या आहेत, मानूर सॉरी बल्लूर फाटा ते मानूर, हानेगाव ते मानूर आणि करडखेड ते हानेगाव बॉर्डर पर्यंत, हे जे आता तुम्ही म्हणजे बजेट नसल्यामुळं किंवा काही तांत्रिक अडचणीमुळं तुम्ही मुरुम टाकत आहेत, मान्य करू आपण, हे झाल्याच्या नंतर आम्हाला म्हणजे डांबरानी बुजून, हा डांबरानी बुजून आम्हाला हा
हो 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 बल्लूर ते सुरू झालेले, सुरू झालेले, सुरू झालेले बॉर्डर नाही तरीही हा लेट झाला. हो पावसामुळे हो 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 नाही नाही, हे बघा, तुम्हाला या kardkhed हाणेगाव रस्त्यावरच उदाहरण देतो मी. आम्ही नेमके चालू केले, एक दिवस खड्डे बुजवले डांबरानी. आम्ही डांबरानी खड्डे बुजवणं चालू केलं, लगेच पाऊस पडला, उखडले ते.
प्राप्त झाल्यानंतर मी सर्व डेप्युटी इंजिनियर असतील, नॅशनल हायवे असेल किंवा कार्य आपले BNC असेल डिपार्टमेंट आणि इव्हन ग्रामीण भागचे जे जिल्हा परिषदेचे रस्ते आहेत याच्या अनुषंगाने मी त्या त्या डेप्युटी इंजिनियरला तात्काळ संपर्क साधून ते काम कसं कार्यान्वित करता येईल फास्ट अशा पद्धतीने प्रयत्न करतो. आणि आताच दोन्ही अभियंत्यांनी आपल्याला जे शब्द दिलेला आहे आणि लेखी पण त्यांनी आणलेला आहे, त्याचा आपण मान राखून आपण जे आंदोलन करतात ते शांततेनं माघार घ्यावं.
त्यांचे खड्डे बुजवण्याचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. जवळपास आमच्या म्हणजे PWDच्या मालकीचे जे रस्ते आहेत त्या रस्त्यावर आम्ही सगळ्या रस्त्यावर काम चालू केलेलं आहे. सध्या पावसाळा असल्यामुळे खडी मुरमाणी बुजवतोय आम्ही. जसा पावसाळा संपेल, पाऊस कमी होईल, त्यानंतर आम्ही डांबरी खड्डे डांबरानी आणि खडीनी बुजवू आणि हे वर्षभर चालू राहील. म्हणजे मेंटेनन्स.
सर साहेब, या रस्त्या संदर्भात अनेकदा तुमच्याकडे तक्रारी आल्या होत्या.
हो, हां हां,
त्यावेळेस तुमचे अधिकारी ऑफिसमध्ये कोणी भेटत नव्हतं आणि सांगण्यात येत होतं की आमच्याकडे बजेट नाही, आम्ही काही करू शकत नाही.
नाही, एक लक्षात घ्या,
म्हणजे ही उडवाउडवीची उत्तरे जाणीवपूर्वक होती का?
एक लक्षात घ्या, आमचं कार्यालय जे आहे तिथे कर्मचारी आस्थापनेचे आहेत, ते असतात नेहमी. आता फील्डवर काम करणारे आम्ही, माझ्यासह आम्ही टेक्निकल आणि फील्डवर फिरणारे अधिकारी कर्मचारी आहेत. आम्हाला फील्डवर कामं जाऊन बघावं लागतं.
नाही, महिन्यातले 30ही दिवस तुम्ही फील्डवर असता का?
त्याच्यामुळे
एकही दिवस कार्यकर्ते, एक मिनिट, एक मिनिट, माझा प्रश्न विचार.
कंपल्सरी सोमवारी आणि मंगळवारी सकाळी 10:30 मीच नाही, म्हणजे आता एक कन्फ्युजन करू नका, तिथं दोन ऑफिसेस आहेत.
नाही, अधिकारी भेटत नाहीयेत अशी तक्रार आहे.
तर मी उपविभागीय अधिकारी आहे, माझ्या म्हणजे फर्स्ट फ्लोअरला असतं माझं ऑफिस, तिथे मी असतो, माझा मासिक असते आणि दोन JE आहे, हे अल्टरनेटिव्ह मी त्यांना ठेवलेलं आहे आणि मॅक्झिमम पिरियड आमचा फील्डवर जातो.
मग सर, एक अजून एक मुद्दा होता त्याच्यामध्ये, तुम्ही आता सांगितलंय की खड्डे जे बुजवण्यात येतात, मग वारंवार खड्डे बुजवणे आणि त्याचं टेंडर काढणे आणि ह्याच्यामध्येच पैसे त्याच्यामध्ये येत आहेत आणि अनेक जनतेचं म्हणणं आहे की या ठिकाणी फक्त जाणून बुजून त्याचं निष्कृत दर्जाचं काम केलं जात आहे आणि निविदा काढल्या जातात त्याचे.
हां बोल. नाही नाही नाही, ऐका, हे खड्डे बुजवण्याचं तात्पुरत्या स्वरूपाचं काम आहे, परमनंट नसते.
कामाला दर्जा का नाहीये?
म्हणजे खड्डा आज आपण एखादा बुजवला तर त्याच्या बाजूला एखादा पडू शकतो, परत ते बुजवून देणं आमचं काम आहे. म्हणजे वर्षभर
मग चांगल्या प्रकारच्या क्वालिटीचं का माल वापरला जात नाही त्या खड्ड्यांसाठी? किंवा
त्याची अडचण एक आहे, म्हणजे रस्त्याची लांबी भरपूर आहे आणि नॉर्म्सप्रमाणे जो काही निधी मिळतो तो कमी असतो, तो तात्पुरत्या स्वरूपाचा असतो तो, त्याच्यामुळे ते. आणि जर ओरिजिनल बजेटेड वर्क मंजूर जर झालं समजा तर आपण ते व्यवस्थित करून घेऊ शकू. त्याची डिफेक्ट लायबिलिटी पिरियड पण असतो.
इथले लोकप्रतिनिधी तुमच्याशी संपर्क साधला का या संदर्भात? काय तुम्हाला सूचना वगैरे काय नेमकं
वारंवार आम्ही त्यांच्या संपर्कात असतो आणि ते सुद्धा प्रयत्नशील आहे.
तुम्हाला कधी बोलून घेतलं होतं?
आम्ही प्रस्तावित दर महिन्याला वगैरे होत असते मिटिंग. आमदार साहेबांचा येतो, खासदार साहेबांचा येतो, आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा येतो.
अच्छा,
आम्ही प्रशासनाशी आणि लोकप्रतिनिधींशी जोडल्या गेलेलो असतो. ते जेव्हा केव्हा आम्हाला बोलवतात, मिटिंग घेतात, प्रस्ताव तयार करायला लावतात आणि रस्ते प्रस्तावित करायला लावतात. पण आम्ही प्रस्तावित करून सुद्धा रस्ते मंजुरीच्या प्रतीक्षेत आहोत. आम्ही नवीन कामं मंजूर झाल्यानंतर त्या पद्धतीनं करून घेऊ. हे तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपाचे खड्डे बुजवायची कामं करत आहोत आम्ही. आणि तुम्हाला सुद्धा विनंती आहे, कुठं काही कमी जास्त असेल किंवा नवीन जर पडलेलं आहे, आम्हाला सूचना देत चला, लगेच आम्ही त्या
तर सर, वर्षातून वर्षातून
आम्ही वारंवार बातम्या दाखवत असतो, पण तुमच्या अधिकारी जागेवर नसल्या
हो.
तीन तीन वेळेस त्याच
कारणामुळं असं एकूण असं.
आता एक लक्षात घ्या, लोक आमच्याकडे कमी आहे.
खड्डे बुजता तुम्ही आणि ते दुसरीकडे खड्डे बुजत नाहीत. हॅलो, हे खड्डे जे आहेत ना तुम्ही बुजलेले, तेच खड्डे तीन तीन वेळेस, तीन वेळेस वर्षातून बुजता तुम्ही, दुसरे खड्डे पडत नाहीत.
हां, वर्दळ वाहतूक वर्दळ चालू ठेवणं हे आमचं काम आहे. एखाद दिवस सेंटरला जर असेल खड्डा तर तो महत्त्वाचा असतो, तो आणखी पडला तर परत परत त्याला बुजवावं लागतं. पण त्याच्यासह वाहतूक वर्दळ कशी व्यवस्थित राहील या अनुषंगानं आम्ही बुजवतो.
नमस्कार, मी vinaykamble, आपण पाहता republican voice 24 news, आवाज तुमचा बातम्या आमची. सध्या देगलूर तालुक्यामध्ये आणि देगलूर तालुक्यामध्ये करडखेल या मुख्य रस्त्यावरती आहे. या रस्त्यानं जर गेलं बघा गेलं कर्नाटक राज्य आहे आणि याच बाजूला महाराष्ट्रामध्ये उदगीरचा रस्ता आहे आणि इकडे मुकराबादला देखील जाते आणि या ठिकाणी औराद बिदर या ठिकाणी मनामध्ये ये जा करत असतात आणि या रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे आणि मृत्यूचा सापळा झाला असं एकूण अनेक दिवसापासून इथल्या गावातील नागरिक इथं बोलल्या जात आहे. मात्र आपल्यासोबत काही गावकरी आहेत आपले, त्याचे काय सांगाल, तुमचं काय मागणी होती आज?
रस्ता झाला पाहिजे, केदारकुंडाला पण नाही. आणखी प्रशासन लक्ष दिलं पाहिजे.
किती वर्षापूर्वी इथला रस्ता झाला नाही?
भरपूर वर्ष झालं सर.
10 वर्ष झालं
10 वर्षापासून रस्ता नाही उदगीर जाणारा.
उदगीर जायला रस्ता नाही.
हो,
काय काय अडचण येतात रस्त्यावर?
रस्त्यावर काय ॲक्सिडेंट होतात, ऑटो पलटी खाते, मोटरसायकल खाते, छोटा रस्ता आहे, अनेक जणांचा जीव गेला.
अनेक जणांचा जीव गेलेला आहे.
हा,
याच्या संदर्भात तुम्ही इथल्या अधिकारी किंवा इथल्या लोकप्रतिनिधी आमदार यांना बोललाय का नाही, खासदार यांना?
आज करतो उद्या करतो, पुढच्या मिटिंगला करतो असं बोलत.
पण काम काही करत नाही.
काम नाही करायचं, लेखी दिलं की अर्ज घ्यायचं ठेवायचं.
इथं जे अपघात घडतात रात्रीच्या वेळेस अचानक जो नवीन प्रवासी येतो आणि या रस्त्यावरती जात असतो तर त्याचा निश्चितच इथं अपघात हे वारंवार घडत असतात आणि यासाठी आम्ही लोकप्रतिनिधीकडं त्याचबरोबर इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्याकडं वारंवार निवेदन सुद्धा देऊन सुद्धा ही कामाची दखल घेतली नाही. त्यामुळेच हा आज आपला सर्व सुजाण नागरिकच्या वतीनं या ठिकाणी आज आम्ही जन आक्रोश आंदोलन घेतलेले आहे. आम्ही केदारकुंटा या गावात मजबूतीकरण झाला पाहिजे ही आमची रास्त मागणी आहे.
या ठिकाणी आक्रोश रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराज चौक या ठिकाणी जर बघायचं तर नांदेड गुरुद्वाराहून येणाऱ्या जे काही भाविक आहेत, शीख बांधव आहेत, या ठिकाणी बिदरला जाताना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांची ये जा असते आणि दुसऱ्या बाजूला इकडे उदगीर आणि मुक्रामाबाद हा रस्ता देखील आहे आणि दररोजची ये जा करण्यासाठी शाळेतले मुले असतील किंवा दवाखान्यामधील पेशंट असतील या रस्त्याने ये जा करतात. अनेक दिवसापासून आम्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील आपण republican voice 24 चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी इथला आवाज उठवला होता. मात्र प्रशासन आणि इथले लोकप्रतिनिधी जाणून बुजून इथला दुर्लक्ष करत आहे असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये हा रस्ता किती लवकरात लवकर या प्रशासन आणि लोकप्रतिनिधी करणार आहेत का? पावसाळी अधिवेशनामध्ये याचा मुद्दा यायला पाहिजे होता. या ठिकाणी नागरिक बोलल्या जात होतं. आपण बघू शकतोय कशा पद्धतीने भाविक या ठिकाणी जे शीख बांधव आहेत ये जा करत असतात. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ये जा करण्यासाठी वाहन या ठिकाणी असतात. मात्र रस्ता नसल्या कारणाने अनेक जणांना मृत्यूला सामोरं जावं लागलं आहे, काही जणांना मृत्यू गमावा लागलेला आहे असं एक या ठिकाणी इथल्या लोकांचं म्हणणं आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये बघावं लागणार आहे कशा पद्धतीनं हे जे काम आहे लवकरात लवकर होईल का आणि देगलूर तालुका असेल किंवा बिलोली तालुका असेल, देगलूर बिलोली विधानसभेमधले किती गावामधले अनेक तुमच्याकडे रस्ते झाले नसेल तर आम्हाला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही समस्या असतील त्या भागातले आम्हाला नक्की कळवा. आणि या येणाऱ्या दिवसामध्ये लोकप्रतिनिधी आणि प्रशासन या रस्त्याचं काम किती लवकर करणार आहे हे मात्र बघावं लागणार.